गुड मॉर्निंग माझ्या मित्र मैत्रीण, तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता सकाळचा टाईम झाला आहे आणि आरोहीचे पप्पा पण कामावरती गेलेले आहेत, त्यांना टिफिन दिलेले आहेत ना, गेले आहेत ते कामावरती. आता सकाळचा टाईम झालेला आहे, त्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता सर्व कामं झालेले आहेत, स्वयंपाक वगैरे सर्वच. आणि आता हे रॅक मी हप्त्यातून एकदा पुसतच असते, कारण की इथून धुगूळ वगैरे कधी कधी जर मुंग्या पण लागते तर मग पुसावंच लागते, इथून झाडझटक करावंच लागतं. तर मग रॅकमधले मी पूर्ण डबे सर्व मी काढलेले आहे. कांदे, कांद्याची टोपली, टमाटरची टोपली, म्हणजे भाजीपाले पण इथंच ठेवते मी. आणि हिरवे भाजीपाला राहिला वांगे, फुलगोबी, ते टोपलीमध्ये म्हणजे पालो गुंडून असे मी ठेवते. तर इथे सर्व पुसून झालेले आहेत, मग रॅक पुसून झालेली आहे आणि डबे पण पुसून राहिलेली आहे मी. आणि इकडे बघू शकता राम पण खेळून राहिले आहे, दिवाणावर तेवढं असा हात धरून आहे आणि तो पण खेळून राहिलेला आहे. त्याला बघत बघतच असं काम करावं लागते मला. तर त्याला काही कपडे घालून दिले नाही, कारण की त्याने सूक केली होती तर त्याने कपडे ओले केले नव्हता पूर्ण, तर मग कपडे काही घालून दिले नाही, फक्त तो पॅन्टवर आहे. आणि गरमी पण खूप असल्यामुळे त्याला काही वरचा काही घालून दिली नाही मी. आणि आंघोळ पण करायची आहे, तर मी म्हणली राहू दे, नाही घालत तर राहू दे, आंघोळच करून द्यायची आहे त्याची. तर मग पॅन्टवरच त्याला ठेवली. आता पूर्ण डबे मी पुसून घेतलेले आहे, आता डबे पण ठेवून देते. आणि जो खालचा डब्बा आहे बघू शकता खाली ठेवला आहे, तो तिखटाचा डब्बा आहे. आणि टमाटर कांदे सर्व टोपले आता मी रॅकवरती ठेवून देते. तर व्हिडिओमध्ये जर मी काही चुकत असेल तर माफ करून द्या नवीन यूट्यूबर समजून. आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत, स्किप न करता. आणि जे नवीन असेल चॅनलवरती आलेले ते नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पूर्ण रॅकमध्ये हे लावून झालेले आहेत डब्बे, पुसून लावून सर्व झालेले आहेत. आणि रामला गाणे लावून दिलेले आहे म्हणजे बॉक्सवरती. तर गुड्डनचे पप्पा कधी कधी घरी राहिले तर मग ते लावत राहतात गाणे वगैरे सर्व. त्यांना पण खूप आवडते गाणे ऐकायला आणि मला पण आवडते आणि त्यांच्या मुलांना पण गाणे ऐकायला आणि डान्स करायला आवडते, मला पण आवडते ड डान्स करायला. तर मी गाणे लावून दिली तर बघू शकता राम कसा डान्स करून राहिलेला आहे आणि गुड्डन पण डान्स करून राहिलेले आहे. आणि ते घरासमोरची आहे ती पण किराण्यास राहते. तर ते गुड्डनपेक्षा लहान आहे, दीड वर्षांनी लहान आहे ती.
गुड्डनपेक्षा, तर ते पण डान्स करून राहिलेले आहे. तर आता बघू शकता माझे पूर्ण लावून झालेले ट्रॅक म्हणले तर मी दिवाण पण आता व्यवस्थित करून घेते. बेडशीटनं पूर्ण हे झटकून घेते गादी, कारण की कसं लहान मुलांचं कसं किती पण व्यवस्थित करा, कारण की मी झोपून उठल्यावर ह्या अगोदर दिवाण व्यवस्थित करून घेते. तर कधी कधी राहून जाते दिवाण व्यवस्थित करायचं, कारण की गुड्डन झोपली राहते तर मग तसंच राहून जाते तो दिवाण. तर मी व्यवस्थित केलेली होती, तरी पण आरोहीने आणखी तसंच केलं होतं पसारावानी. तर मग मी आणखी डब्बल मी करून राहिलेले व्यवस्थित हे दिवाण घेऊन. तर आता तर इथे पूर्ण बेडशीट लावून घेते मी व्यवस्थित आणि झाडू पण मारायचं आहे. बघू शकता किती कचरा झालेला आहे. तर आम्ही शेव खाल्लेला होता तर त्यांनी पूर्ण सांडवलेला आहे शेव आणि लसण वगैरे असं एका साईडला ठेवले मी टोपलीमध्ये, ते पण सांडलेला होता ते लसणाचे फोलपटगीन. आणि पूर्ण मला झाडू मारायचे आणखी डब्बल. सकाळी जेव्हा मी झोपून उठते तेव्हाच मी झाडून घेते. तर कसा एक रूम असल्यामुळे झाड झाडतच राहावं लागते, जास्त कचरा होत असते. तर तर बघू शकते इकडे रामने का ग्लास पकडून आहे आणि आवाज करून राहिलेला आहे. तर मग ठेवली त्याच्या हातचा ग्लास आणि मग जागा झाडून घेते मी आता. मग त्यानंतर मला फरशी पण पुसायची आहे. फरशी तर मी रोजच पुसते, कसं एक रूमचं असल्यामुळे रोज असं फरशी पुसावंच लागते आणि लवकरच हे होते, खराब होते फरशी आणि लवकर पण होते, पाचही मिनटं नाही लागत फरशी पुसायला, लवकरच काम होऊन जाते माझे. खरं का काम करायला लवकरच माझे होते कामं सकाळला, पण कसं लहान लहान मुलांना पाहत पाहतच काम करत राहावं लागते ना, म्हणून थोडा कामाला उशीर होऊन जाते, नाही तर काम करायला उशीर होत नाही मला. रामला बघत बघत करावं लागते म्हणून थोडा मला वेळ होते काम करायला. हाय, तर बघू शकता माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे. तर मी व्हॉइस ओव्हर करत आहे कारण की आवाज येत नव्हता माझा बरोबर क्लिअर फॅनचा आवाज असल्यामुळे. तर मग इकडे आरोहीने पूर्ण भांडे पसरवून ठेवलेले आहे आणि खेळून राहिलेले आहे भांडे. आणि माझ्या गॅस ओट्टा वगैरे सर्व पुसून झालेले आहे आणि केस पण करून झालेले आहे. आणि रामची पण आंघोळ झाली आहे, आरोहीची आंघोळ झाली आहे. दोघे म्हणजे ते तर खेळून राहिलेलेच आहे आणि राम झोपलेला आहे. तर राम झोपलेला आहे तर मी कपडे धुवून घेते, कपडे धुवायचे राहिलेले आहेत. तर तो येते म्हणून त्याला अगोदर झोपून घेतली, नाही तर तो पण कपडे धुवायच्या वेळेस तो पण येऊन जाते तिकडे मागे. तर बघू शकता मी आज साडी घातलेली आहे आणि साडी माझ्या अंगावर कशी दिसून राहिली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही बारशाची साडी आहे, म्हणजे रामच्या बारसा झाला होता तर माझ्या काकून हे सिंपल साडी घेतलेली होती. तर मग
ठेव लवकर, पूर्ण कचरा करून ठेवली तू ना, फरशी पूर्ण पुसून ठेवली होती, पूर्ण चिखल वा तर पाणी सांडून ठेवलाय, पूर्ण घरभर कचराच कचरा भांड्याचा करून ठेवला हो ना राम. कोण गंदी आहे? दिवाणही व्यवस्थित लाव ना, दिवाण व्यवस्थित कसं करून ठेवलं आहे ना.
चिल्लाव नको, लवकर लवकर ठेव.
तर इकडे बघू शकता, तर ते काही आरोही ठेवत नव्हती सामान काहीच, तर मला त्रास येते म्हणत होती. तर तिला भांडे ठेवायला लावली आणि मी किराणा तिनं काढलेली होती पूर्ण खाली ठेवलेला होता, तर मी किराणा पूर्ण थैल्यामध्ये ठेवून देत आहे. आणि राम पण उठलेला आहे आणि किराणा ठेवून झाले, आता भांडे पण ठेवून देते एका थैलीमध्ये आणि शेवची पुडी एका साईडला ठेवून देते. आणि तो पण त्याची लवकरच झोप झाली, माझे कपडे वगैरे सर्व झाले. मग नंतर तो पण उठला. आमचं जेवण वगैरे सर्व वाहतच आहे. तर पूर्ण भांडे हे ठेवून देते मी. तर कशी आरोही काढते भांडे सर्व फेकफाक करते, पण ठेवायला तिला कधी कधी त्रास येते. तिचा मूड राहिला तर ते पण ठेवते भांडे, आणि जर मूड नाही राहिला तर मग मलाच ठेवावं लागते. असं राहते लहान मुलांचा. तर मूड राहिला तर स्वतःच काम करतील, नाही तर करतील नाही, असं आहे. तर आता मी पूर्ण भांडे ठेवून देते हे व्यवस्थितपणे.
राम चांगला रे. तर इकडे बघू शकता बेडशीट घेतलेली नवीनवाली, गादी तयार करणार म्हणजे गादीला पाहिजे खोर, तर नवीन बेडशीट घेतलेली आहे. हा कशी आहे? डबल बेडची आहे, डबल बेडची. चला आता जेवण करून घेऊन, भूक लागली आता. गुड्डा असं राहते, असं राहते कुदना आणि पूर्ण पसारा करून ठेवते पूर्ण. एवढी गरमी होऊन राहील, कूलर सुरू ना जेवण करून. हो जेवण करून फुलगोबीची भाजी बनवते. काय झाला गुड्डन? पोळ्या खाशील का तू? पोळी खाशील? पोळी आणि फुलगोबीची भाजी. शांत राह गुड्डन, पडून जाशील मग म्हणायचं नाही हा पडली तर पडलं म्हणून. फुलगोबी आलू ची भाजी. हो बघू शकता फुलगोबीची ना आलू एवढा लाल लाल तिखट आहे. तर या जेवण करायला तुम्ही. ये गुड्डन, ये राम.